आता मी अर्थसंकल्पातील पायाभूत सुविधा आणि अन्य महत्त्वाच्या सभागृहाचे लक्ष वेधतो. मुंबई, पुणे व नागपूर शहरांमध्ये एकूण चारशे एकोणपन्नास किलोमीटर लांबीच्या मेट्रो मार्गिका उभारण्याची मान्यता देण्यात आली असून एकशे सत्तावीस किलोमीटर लांबीच्या मार्गिका वाहतुकीसाठी खुल्या करण्यात आल्या आहेत. तसेच या आर्थिक वर्षात आणखी सदोतीस किलोमीटर लांबीच्या मार्गिका वाहतुकीसाठी खुल्या करण्यात येणार आहे. शिवडी न्हावाशेवा प्रकल्पांतर्गत शिवडी वरळी जोड रस्त्यांचे सत्तावन्न टक्के काम झाले असून डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर या प्रकल्पाचे काम पूर्ण करण्यात येणार आहे. बाळकुम येथे गायमुख या नियोजित ठाणे किनारी मार्गाची लांबी तेरा पॉईंट पंचेचाळीस किलोमीटर असून सुमारे तीन हजार तीनशे चौसष्ट कोटी रुपये किमतीचे हे काम मे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी मार्गाचे बहुतांशी काम पूर्ण झाले असून दोन्ही मार्गिका अंशतः खुल्या करण्यात आल्या आहेत. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या तिसऱ्या टप्प्यात सुमारे सहा हजार पाचशे किलोमीटर लांबीच्या रस्ते सुधारणांचं उद्दिष्ट आहे. सद्यस्थितीत दोन हजार तीनशे तीन किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं काम पूर्ण झाले असून उर्वरित कामे प्रगतीपथावर आहेत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या तिसऱ्या टप्प्यात तेवीस हजार किलोमीटर लांबीचे रस्त्यांची कामे आगामी तीन वर्षात पूर्ण करण्याचं येणार आहेत. भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजनेसाठी एक हजार चारशे कोटी रुपयाचा तरतूद करण्यात आलेली आहे. संत सेवालाल महाराज जोड रस्ता योजना तसेच यशवंतराव होळकर जोड रस्ते योजनेची अंमलबजावणी लवकरच सुरू करण्यात येत आहे. परिवहन सेवेमध्ये सुधारणा तसेच हवेतील प्रदूषण कमी करण्यासाठी एकोणीस महानगरपालिकांमध्ये पीएमई बस सेवा योजना राबवण्यात येणार आहे. इलेक्ट्रिक बसेस उपलब्ध करणे, बस आगारे आणि विद्युत पायाभूत सुविधा उभारणी आदी बाबींचा या योजनेमध्ये समावेश आहे. अग्निशमन सेवाचा विस्तार आणि आधुनिकीकरण करण्यासाठी सहाशे पंधरा कोटी रुपयाची योजना राबवण्यात येणार आहे. ही योजना ड वर्ग महानगरपालिका, सर्व नगर परिषदा व नगरपंचायतीमध्ये राबवण्यात येईल. धर्मादाय आयुक्तांच्या आधिपत्याखाली कार्यालयाचा मुंबई, नंदुरबार, नांदेड, वर्धा, अमरावती, कोल्हापूर येथील इमारतींच्या बांधकामासाठी अस्तित्वातील इमारतींचे नूतनीकरण करण्यासाठी सव्वाशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत दोन हजार पाचशे सदुसष्ट ग्रामपंचायत कार्यालयाच्या बांधकामांना मान्यता देण्यात आली आहे. शिवकालीन बारा किल्ल्यांना जागतिक वारसा नामांकन प्राप्त प्राप्त व्हावे म्हणून युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. कोकणातील कातळ शिल्पे, पंढरपूर वारी, दहीहंडी उत्सव आणि गणेशोत्सव याबाबतचे देखील प्रस्ताव पाठवण्यात येणार आहेत. शासनाकडून रायगड किल्ल्यावर शिवराज्याभिषेक सोहळा दरवर्षी साजरा करण्याचं ठरवले असून त्याचा आवश्यक तो निधी शासन उपलब्ध करून देणार आहे. वेंगुर्ला जिल्हा सिंधुदुर्ग येथे सहासष्ट कोटी रुपयाचे अंदाजित किमतीचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा पाणबुडी प्रकल्प विकसित करण्यात येणार आहे. सातारा जिल्ह्यातील पश्चिम घाट परिसरातील पर्यटन स्थळाच्या विकासासाठी तीनशे एक्क्याऐंशी कोटी छप्पन लाख रुपये किमतीचा एकात्मिक पर्यटन विकास आराखडा करण्यात आला आहे. या अंतर्गत श्री क्षेत्र महाबळेश्वर विकास, प्रतापगड किल्ला जतन व संवर्धन, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प व्याघ्र पर्यटन आणि कोयना हेळवाक वनक्षेत्राअंतर्गत जलपर्यटनाचा समावेश आहे. पावसाळ्यात कल्याण नगर मार्गावरील माळशेज घाटाला भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी आहे. या घाटात सर्व सोयीयुक्त अत्याधुनिक व्ह्यूइंग गॅलरी उभारण्यात येईल. नागपूर जिल्ह्यातील रामटेक हे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेले तीर्थक्षेत्र. रामटेक विकास आराखड्यासाठी पहिल्या टप्प्यात दीडशे कोटी रुपयाच्या कामांना मान्यता देण्यात आली असून ही कामे प्रगतीपथावर आहे. आता दुसऱ्या टप्प्यातील दोनशे अकरा कोटी रुपयाची कामे देखील हाती घेण्यात येणार आहेत. आध्यात्मिक गुरु तथा समाजसुधारक बाबा जुमदेवजी यांना पावड दवना तालुका मौदा जिल्हा नागपूर येथील स्मारकासाठी सत्याहत्तर कोटी रुपये रकमेचा विकास आराखडा तयार करण्यात येणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची अजरामर ज्ञानेश्वरीची जिथे रचना केली त्या नेवासा येथील मंदिर परिसराचा देखील विकास आराखडा तयार करण्यात येणार आहे. कोल्हापूर शहरातील राजाराम तलावाकाठी अत्याधुनिक आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यात येईल. त्याचा प्लॅन फार सुंदर केला आहे, तो तिथं आपण उभारणार आहोत. बीजे मेडिकल बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुणे येथे बहुउद्देशीय सभागृह उभारण्याकरता तसेच किसान शिक्षण प्रसारक मंडळ बोरगाव काळे तालुका जिल्हा तालुका जिल्हा लातूर या शैक्षणिक संस्थेला सुवर्ण महोत्सवी निमित्त भौतिक व शैक्षणिक सुविधांच्यासाठी विकास करण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल. छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिराळा जिल्हा सांगली येथे त्यांचं स्मारक उभारण्यात येईल. संत श्री संत रूपलाल महाराजांचे समाधीस्थळ असलेले अंजनगाव सुर्जी जिल्हा अमरावती येथे त्यांचे स्मारक उभारण्यात येणार आहे. आदिवासी कलांचे प्रदर्शन, वृद्धी आणि कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी हतगड तालुका सुरगाणा जिल्हा नाशिक येथे कलादालन स्थापन करण्यात येणार आहे. मुंबईतील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेचे तीनशे पाच कोटी रुपयाच्या आराखड्याला मान्यता देण्यात आलेली आहे. जिल्हास्तर संस्थापक क्षमता वाढवून विकासाला चालना देण्यासाठी महास्ट्राईड हा दोन हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये किमतीचा प्रकल्प जागतिक बँकेच्या साहाय्याने राबवण्यात येणार आहे. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणातील बदलांमुळे मोसमी हवामान तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडी अडचणी अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना जी मी आता सांगितली ती आपण देतोय. त्याचं नाव आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना आणि त्याच्यामध्ये आपण जवळपास ह्या सगळ्या कामाच्या करता मोफत वीज साडेसात हॉर्सपॉवर पर्यंत देतोय, म्हणून चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी रुपयाचं अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देणार आहे. या अर्थसंकल्पातील विविध समाज घटकांच्यासाठी महत्वाकांक्षी नवीन योजना घोषित केल्या आहेत. राज्यातील सर्व योजनांचे लाभ लाभार्थ्यांच्या पर्यंत थेट पोचावेत यासाठी योजनांचे मूल्यमापन करून त्याचं सुसूत्रीकरण करण्यासाठी उच्चस्तरीय समिती देखील स्थापन करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं इथं निधीची कुठली कमतरता कमी पडणार नाही. सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत देखील अठरा हजार एकशे पासष्ट कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित करण्यात आला आहे. हा नियतव्यय गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये वीस टक्क्यांनी अधिक आहे. वार्षिक योजना दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये कार्यक्रम खर्चासाठी एक लाख ब्याण्णव हजार कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित करण्यात आला आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती उपाययोजना पंधरा हजार आठशे त्र्याण्णव कोटी रुपये आणि आदिवासी विकास योजना पंधरा हजार तीनशे साठ कोटी रुपये नियतव्ययाचा समावेश आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एकूण खर्चासाठी सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयाचा तरतूद प्रस्तावित आहे. महसूल जमा चार लाख नव्याण्णव हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपये आहे. महसुली खर्च पाच लाख एकोणीस हजार पाचशे चौदा कोटी रुपये प्रस्तावित केलेला आहे. परिणामी वीस हजार एकावन्न कोटी रुपये महसुली तूट अपेक्षित आहे. राज्याची राजकीय तूट आणि महसुली तूट, राजकोषीय उत्तरदायित्व व वित्तीय व्यवस्थापन कायद्याने निश्चित केलेल्या मर्यादेत मर्यादेच्या आत ठेवण्यात शासन यशस्वी ठरले आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस ची राजकीय कोष राजकोषीय तूट एक लाख दहा हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपये आहे. राज्याच्या आर्थिक विकासासाठी आणि समाजातील सर्व घटकांना घटकांच्या कल्याणासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करेल याची खात्री मी सभागृहाला देतो. आणि आता मी.